शेतकरी मित्रांनो, सध्या आपण कपाशीच्या शेतामध्ये उभं आहे. आपण ह्या कपाशीच्या शेतामध्ये त्या ठिकाणी उगवल्यानंतर जे काय कपाशीवरील जे काय तणनाशक आहे, हिटवैड मॅक्स असेल, डोजो मॅक्स असेल किंवा घासा असेल, तर आपण ह्या शेतकऱ्याला हिटवैड मॅक्स नावाचं जे काय गोदरेज कंपनीचं फायटोबॅक सोडियम प्लस क्युजोफॉलिथेल नावाचा जो काही मॉलिक्युल आहे ते आपण त्या ठिकाणी तणनाशक दिलं होतं. तर कुठकुठले तण त्या ठिकाणी नियंत्रित झाले या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता ह्या ठिकाणी हा केण्याचं झाड तुम्ही बघू शकता. खूप मोठं केण्याचं झाड होतं, परंतु हे केण्याचं झाड त्या ठिकाणी जाईल आहे का बेटे गवत आहे. बेटे गवताचा समूळ त्या ठिकाणी नायनाट त्या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी बेटे गवत परिपूर्ण त्या ठिकाणी जळालेलं आहे. केनासुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सडला आहे. पूर्ण जो केना आहे तो पूर्ण सडून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता हा केना आहे. फक्त याच्यामध्ये जे काही गांजर गवत म्हणता येईल, तर गांजर गवताचं म्हणावं तसं त्या ठिकाणी नियंत्रण झाले नाही. याची फक्त वाढ स्टॉप झाली, परंतु हा पूर्णपणे जळाला नाही आहे. तुम्ही केना बघू शकता, जो केना आहे हा अशा प्रकारचा जो का केना आहे तो बऱ्याच ठिकाणी केना सडलेला आहे. या केनाची वाढ स्टॉप झाली, परंतु जे बारीक बारीक जे काही झाडं होते 2 2 3 3 4 4 पानावर, त्या पानावर जे जे काय केना आहे तो केना चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नियंत्रित झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील त्या ठिकाणी हिटवैड मॅक्स जर फवारायचं असेल तर तुमच्या शेतामध्ये कुठले गवत आहे ते पाहून तुम्ही फवारणी करू शकता. आता हिटवैड मॅक्सच्या आपण सध्या लाईव्ह प्लॉटमध्ये तर केना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नियंत्रित झालेला आहे. तर केना कुठला, हे जे पानाचा केना आहे अशा पद्धतीचा हा केना त्या ठिकाणी नियंत्रित झालेला आहे. परंतु हे जे काय रानतुळशी त्या ठिकाणी नियंत्रित झालेली नाही. त्या ठिकाणी गांजर गवत असेल ते नियंत्रित झालेलं नाही. फक्त त्या ठिकाणी केना असेल, बेटे गवत असेल, तर हे जे गवत ह्या शेतामध्ये होतं तर ते बऱ्याच पद्धतीने त्या ठिकाणी कवर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता जो केना आहे तो केना डायरेक्ट जळून खाक झाला, डायरेक्ट तो त्या ठिकाणी कुजल्यासारखा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालासुद्धा जर हिटवैड मॅक्स फवारणी करायची असेल तर तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 60 ml या प्रमाणात तुम्ही फवारणी करू शकता किंवा 50 ml घेतलं तरी चालतं. जर गवत छोटं असेल तर आणि कपाशी छोटी असेल तर. जर तुमची कपाशी 20-25 दिवसाची असेल तर प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 60 मिली हिटवैड मॅक्स गोदरेज कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी बोंद्रे ॲग्रीटेकसोबत जोडून राहा. धन्यवाद.